नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पेन्शन संदर्भात मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन मिळेल, फक्त या तारखेपर्यंत आवश्यक ती कामे पूर्ण करा. चला तर पाहूया याविषयीची सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची माहिती शेअर करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर कर्मचाऱ्यांचा PF कापला गेला तर ही बातमी आता उपयुक्त ठरणार आहे, कारण आता कर्मचाऱ्यांसाठी एक मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आली आहे. वास्तविक EPFOने PF कर्मचाऱ्यांसाठी काही माहिती देण्यास सांगितले आहे, ज्यांची तारीख आता वाढवण्यात आली आहे. ही तारीख आता 31 मेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तुम्ही PF कर्मचारी असाल आणि PFचा लाभ घ्यायचा असेल तर या महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही. ज्या कर्मचाऱ्यांनी जास्त पेन्शनचा पर्याय निवडला आहे त्यांना आता EPFOने वेळ दिलेला आहे. तुम्ही तुमचे तपशील EPFOवर ऑनलाईन अपलोड आणि शेअरही करू शकता. या संदर्भात कामगार मंत्रालयाने एक निवेदनही जारी केले आहे. 2 वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने या संदर्भात आदेश जारी केले होते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून कामगार मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने पेन्शनधारक आणि EPFOच्या सदस्यांना उच्च निवृत्ती वेतनाचा पर्याय दिला होता. यानंतर EPFOचे प्रमुख मार्गदर्शक सूचनाही जारी करण्यात आलेल्या होत्या. PF कर्मचाऱ्यांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही 26 फरवरी 2023 रोजी सुरू झाली. यासह उच्च पेन्शनचा पर्याय निवडण्याची पहिली अंतिम मुदत ही 3 मे 2023 होती. कर्मचाऱ्यांचे निवेदन लक्षात घेऊन आणि पात्र पेन्शनधारक आणि EPFO सदस्यांनाही अर्ज दाखल करण्यासाठी पुन्हा 4 महिन्यांची मुदत देण्यात आली होती आणि त्यानंतर ही मर्यादा 26 जून 2023पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.